पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई बनवण्यासाठी आम्ही तीन किलो गहू घेतलेत. आता हे गहू स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आणि मग पुढील तीन दिवस पाण्यात भिजायला ठेवायचे. त्यासाठी एका डब्यात पाणी घेऊन हे गहू भिजवायचे आणि मग झाकून ठेवायचे. तीन दिवसानंतर आपण भिजवलेले गहू दळून आणायचे. आता पुढील प्रोसेस, गव्हाची कुरडई बनवण्यासाठी आपल्याला या दळून आणलेल्या गव्हाचा चीक करायचा. त्यासाठी एक चाळणी घेऊ आणि या चाळणीने हा चीक एका डब्यामध्ये कापडाच्या गाळणीने गाळून घ्यायचा आहे. पहा, या दळून आणलेल्या गव्हामधून आपण चीक बाजूला केलाय. आता संपूर्ण दिवस आणि रात्रभर तो असा झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या डब्यातील जास्त असलेले पाणी बाजूला काढून कुरडई बनवण्यासाठी हा चीक शिजवावा लागतो. त्यासाठी गॅसवर एक मोठं भांडं ठेवलंय, त्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. हे पाणी आधीच गरम आहे, त्यात चवीनुसार मीठ आणि मग पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर चीक शिजवण्यासाठी थोडा थोडा चीक टाकत असताना तो सतत हलवायचा, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. गव्हाचा चीक शिजवणे हे सर्वात महत्त्वाचं आणि अवघड काम असतं. यासाठी आम्ही तिघी सासू सुनांनी चांगलीच मेहनत घेतली आणि शेवटी आमच्या गव्हाचा चीक तयार झाला. आणि मग पुढील स्टेप म्हणजे सोऱ्यात हा चीक भरून गव्हाची कुरडई बनवायची. पाहिलं ना, गव्हाची कुरडई बनवणं किती मेहनतीचं काम आहे. पहा, आपल्या सर्व कुरडया वाळल्यात. सर्वात शेवटची स्टेप, या कुरडई गरमागरम तेलात तळून घ्यायच्या. पहा, आपली पांढरी शुभ्र चौपट फुलणारी पारंपरिक पद्धतीने बनवणारी गव्हाची कुरडई तयार आहे. आवडली का रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.